हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझ्याकडे किती प्रकारच्या बरण्या आहेत आणि त्या मी ऑनलाईन घेतल्या की ऑफलाईन. तर हेच या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या पहिल्या बरण्या ज्यामध्ये मी जे आहे आपले रेग्युलर वापराचे जे मटन मसाला असेल, चिकन मसाला, छोले मसाले या सर्व प्रकारचे मसाले जे आहे ते ठेवते. तर या छोट्याशा बॉटल फ्रीजमध्ये अगदी अगदी कमी जागेमध्ये बसून जातात. आणि या ज्या बरण्या आहेत ते मी मीशोवरून दोनशे पंचेचाळीस रुपयाला जे आहे ते घेतलेल्या होत्या. तर याची क्वालिटी म्हणाल तर खूप छान क्वालिटी आहे त्यांची आणि वरचा काच जो आहे तो अगदी म्हणजे दणकट म्हणायला काही हरकत नाही. तर अशा आहेत. आणि वरतून दोन प्रकारचे जे आहे ते आपल्याला स्पूननी पण घेता येतो आणि जस्ट स्प्रिंकल पण करता येतो. त्याच्यानंतरच्या ज्या आहेत या काचेच्या बरण्या याच्यामध्ये जे आहे ते दोनशे पन्नास ग्रॅम जे आहे ते जे पण आपण काही ठेवू ते अगदी बसून जातं. तर या अशा प्रकारच्या ज्या बरण्या आहेत ते माझ्याकडे एकूण बारा आहेत आणि त्या पण ज्या आहेत ते मीशोवरून मी चारशे पंचेचाळीस रुपयाला ज्या आहेत ते घेतलेल्या होत्या. तर या बारा ज्या भरण्यामध्ये तर मी सर्व प्रकारचे जे आहे ते खडे मसाले वगैरे ठेवून देते. हळद असेल, लाल तिखट, जिरे, मोहरी वगैरे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या या बरण्यांमध्ये ज्या आहेत ते बसून जातात. आणि क्वालिटी वाईज म्हणजे पैशाच्या मानाने पाहिलं तर खूप छान बरण्या भेटलेल्या आहेत या. आणि तरी पण जे आहे ते आपण एक वेळेस जर ऑनलाईन खरेदी करत असाल तर डीमार्टमध्ये वगैरे पण बरण्या ज्या आहेत ते छान भेटतात, ते आपण बघणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण त्या गोष्टीमध्ये पण आपले थोडेफार जे आहे ते पैसे वाचू शकतात. तर अशा प्रकारच्या बरण्या आहेत. तर मी काय करते, मला दुसऱ्या दिवशी जो आहे ते किराणा भरायचा होता म्हणून आज म्हटलं की सर्व प्रकारच्या बरण्या ज्या आहेत धुवून वगैरे जे काही मागच्या महिन्यातला किराणा शिल्लक होता तो ठेवून देऊयात. त्याच्यानंतरच्या या तिस म्हणजे तिसऱ्या प्रकारच्या बरण्या आहेत ज्या माझ्याकडे एकूण सहा आहेत. तर या बरण्यामध्ये मी स म्हणजे सगळे जे आहे ते ड्रायफ्रूट्स ठेवत असते. तर या बरण्या मला माझ्या लग्नामध्ये जे रुखवतामध्ये देतात तर त्याच्यामध्येच दिलेल्या होत्या. तर पूर्णपणे म्हणजे त्याचं जे मधलं प्लॅस्टिक आहे ते अगदी म्हणजे चांगल्या क्वालिटीचं आहे आणि वरती जे आहे ते स्टील आणि खाली पण जे आहे स्टील, त्याचं झाकण जे आहे पूर्णपणे स्टीलचं आहे. तर ड्रायफ्रूट्स वगैरे काही काही संपले होते आणि काही होते, म्हणजे जेवढे पण संपले होते त्या भरण्या ज्या आहेत ते मी पूर्णपणे स्वच्छ धुवून वगैरे घेतल्या आणि जे पण शिल्लक राहिलं होतं ते त्याच्यामध्ये आणखीन मी भरून ठेवलं. जर याची लिंक ऑनलाईन वगैरे मला भेटली तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि तर अशा एकूण सहा बरण्या ज्या आहेत ते माझ्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम जे पण काही असेल तर त्या तेवढं त्याच्यामध्ये सामान जे आहे ते मावून जातं. त्याच्यानंतरच्या या सहा बरण्या ज्या आत्ता मी तुम्हाला दाखवल्या होत्या त्या सहा आणि या सहा म्हणजे सेम सेम म्हण म्हणजे सेम दिसणाऱ्या आहेत. फक्त एवढंच आहे की क्वांटिटी याच्यामध्ये जी आहे ती एक के जीची आहे आणि त्या दोनशे पन्नास ग्रॅम. तर मला आणखीन या सहा बरण्या घ्यायच्या ज्याच्यामध्ये जे आहे ते अर्धा किलो जे मावेल अशा पण मी आणखीन शोधते, पण मला सेम अशा काही बरण्या आणखीन भेटलेल्या नाहीत आणि त्या पण अशा सेम आहेत. त्याचं वरचं झाकण जे ते पूर्णपणे स्टीलचं आहे आणि घासल्यानंतर वगैरे खूप छान आणि चकचकीत होऊन जातात. तर या सहा बरण्यामध्ये मी जे आहे ते पूर्णपणे ज्या पण माझ्याकडे म्हणजे घरात रेग्युलर डाळी वापरते तर त्या डाळी ज्या आहेत ते ठेवून देते. जसं की तूर डाळ असेल, उडीद डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, या सर्व डाळी ज्या आहेत ते मी याच्यामध्ये जे आहे ते ठेवून देते. आणि एक एक किलो असल्यामुळे मला एक दीड एक ते दीड महिना जे आरामात त्या डाळी पुरून जातात. त्याच्यामुळे एक वेळेस भरून ठेवल्या की मग महिनाभर काही त्या बरण्यांकडे ब म्हणजे बघायची काही मला गरज पडत नाही. तर अशा या एकूण सहा बरण्या आहेत आणि माझ्या लग्नाच्या म्हणजे रुखवतामध्ये या पण दिलेल्या होत्या. तर ह्या पंधराशे रुपयाला सहा अशा काहीतरी मला भेटलेल्या होत्या. पंधराशे बाराशे अशाच काहीतरी दरम्यान होतं, मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण अशाच म्हणजे रेंजमध्ये काहीतरी होत्या. तर अशा एकूण सहा बरण्या आहेत माझ्याकडे. आणि मी काय करते की कधी पण डाळी वगैरे भरून ठेवल्या तर अशा प्रकारचं माझ्याकडे छोटे छोटे सहा ग्लास आहेत ते भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून म्हणजे आता मला अंदाज आलेला आहे की मला किती सामान म्हणजे किती डाळ एका टायमिंगला लागते, तर त्यानुसार मी जे आहे ते ग्लास टाकून ठेवल्यानंतर जे आहे ते एक माप ठरलेलं असतं की आपल्याला एवढी डाळ एका वेळेस पुरेशी होईल किंवा म्हणजे जे आहे ते वाया पण जाणार नाही आणि वापरली पण जाईल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात किचनमध्ये ज्याच्या ज्याच्यातून आपण थोडासा आपला पैसा जो आहे तो वाचवू शकतो. आणि ज्या आपण थोड्या थोड्या अशा ज्या आहेत ते डाळी शिल्लक राहिलेल्या होत्या ते मी आज थोडा वेळ उन्हामध्ये ठेवल्या आणि मग बरण्या वगैरे सुकल्यानंतर त्याच्यात भरून ठेवल्या. तर ही मुगाची डाळ म्हणजे म्हणजे ज्याला साल आहे ती, तर ती मी घरी येऊनच आणते, माझ्या माहेरीवरून मम्मी देते मला. तर त्या तेच पूर्णपणे जे आहे ते भरून वगैरे ठेवली आणि एक भरणी जी माझी शिल्लक राहिली होती आता किराणा वगैरे भरल्यानंतर उद्या त्याच्यामध्ये काहीतरी भरून जाईल. तर या अशा प्रकारच्या सहा बरण्या आहेत आणि पूर्ण ट्रान्स ट्रान्सपरंट असल्यामुळे मध्ये काय ठेवले ती लगेच दिसायला दिसायला पण सोपं जातं आणि दिसायला पण खूप म्हणजे किचनमध्ये लावल्यानंतर छान दिसतात. आणि त्याच्यानंतरच्या या म्हणजे एक ते सव्वा किलो जे आहे ते याच्यामध्ये मावलं जातं. तर या बरण्या मी डीमार्टला गेल्यानंतर एकदमच गेली आणि सगळ्या बरण्या जे आहे ते मी घेऊन आले, असं काही माझ्याकडून होत नाही. जसं जसं मला लागतील तशा तशा मी एक एक दोन दोन ज्या दोन I think दोन दोनच्या सेटमध्ये जे आहे ते बरण्या घेऊन आलेले होते. तर या ब बरण्याला साधारणतः चार पाच वर्ष झाले असतील. म्हणजे मी एखाद महिना गेले दोन घेऊन आले, दुसऱ्या महिन्यात दोन घेऊन आले, अशा ज्या आहेत ते मी सेम कलरच्या जे सहा बरण्या जे घेऊन आले होते. आणि याच्यामध्ये पूर्णपणे जे आहे माझं नाश्त्याचं किंवा तांदूळ जे मी माझ्याकडे दोन ते तीन प्रकारचे मी तांदूळ वापरते. एक जो आहे ते इंद्रायणी जो आपण दररोज रेग्युलरसाठी वापरतो आणि हा जो मी बरणीमध्ये ठेवते तो तो चांदतारा. तर कधीतरी असंच म्हणजे एकदम सुट्टा सुट्टा भात खायची इच्छा होते तर त्याच्यासाठी हा तांदूळ, आणि कधी पुलाव बि बिर्याणी वगैरे करायची असेल तर त्याच्यासाठी जे आहे तुम्ही बासमती तांदूळ जो आहे तो ठेवते. पोहे, शेंगदाणे वगैरे अशा गोष्टी ज्या म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये असतील तर त्या ज्या आहेत ते मी अशा प्रकारच्या मोठ्या म्हणजे एक ते सव्वा किलो मावून जातं. त्याच्यामुळे हे पण जो किराणा आहे तो मला एक ते दीड महिना जो आहे तो चालून जातो. त्याच्यामुळे जे आहे ते मी या भरण्यामध्ये जास्त जे ठेवायचं असेल तर या भरण्यामध्ये ठेवते. आणि या भरण्यांची पण क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. तर दोनशे पंचवीस रुपये का दोनशे तीस अशाच दरम्यान जे आहे ते मला दोन दोन भरण्या ज्या आहेत ते भेटलेल्या होत्या. त्याच्यानंतरच्या ह्या पूर्णपणे ज्या आहेत त्या काचेच्या बरण्या आहेत. तर या दोन बरण्यांमध्ये मी एकात गाईचं तूप आणि एकामध्ये जे आहे ते म्हशीचं तूप ठेवत असते. तर आज माझे दोन्ही पण तूपच जे आहे ते संपलेली होती, ती उद्या मला करायची होती. त्याच्यामुळे आज जे आहे त्या दोन्ही बरण्या ज्या आहेत मी घासून वगैरे स्वच्छ करून ठेवल्या. तर ह्या पण मी डीमार्टमधून एकशे एकोणचाळीस रुपयाला काहीतरी एक अशी घेतलेली होती आणि दोन बरण्या मी एकसोबतच घेतलेल्या होत्या मागच्या महिन्यामध्येच काहीतरी. तर अशा ह्या दोन बरण्या आहेत. आणि डीमार्टला पण काही काही गोष्टीमध्ये खूप आपल्याला म्हणजे परवडलं जातं. तर दोनशे एकोणतीस का एकोणचाळीस रुपयामध्ये दोन भरण्या ज्या आहेत ते मला भेटलेल्या होत्या. म्हणजे एक भरणी दोनशे एकोणचाळीस रुपयाला. तर क्वालिटी खरंच डीमार्टचे जे पण काही वस्तू असतात त्याची क्वालिटी खूप छान असते. आणि त्याच्यानंतरच्या जे आहेत त्या या दोन भरण्या, तर ह्या खूप म्हणजे खूप खूप एअरटाईट भरण्या आहेत, ज्याच्यामध्ये जेही काही ठेवाल, जसं की काहीही ठेवलं तर जसं आहे तसं ज्या म्हण अजिबात म्हणजे मऊ वगैरे काही पडत नाही. तर या एकशे एकोणचाळीस रुपयाला का दीडशे रुपयाला असे एक बरणी असं मला जे आहे ती पडलेली होती. तर ही पण मी डीमार्टमधूनच आणली होती.
तर या दोन्ही भरण्यामध्ये मी दोन्हीमध्ये पण Rutuचा जो आहे तो खाऊ ठेवत असते. तर या एकामध्ये जे आहे ते बिस्किट ठेवते आणि एकामध्ये म्हणजे त्याला जे काही म्हणजे कधी फरसाण आणलेलं असेल तर ते काही ठेवून देते की जर म्हणजे समोरच ठेवलेलं असतात या भरण्या की त्याला कधी दिसलं तर खायची इच्छा झाली तर लगेच मी जे आहे ते त्याला काढून देते. तर बिस्किटचं म्हणाल तर काही आम्ही दोघं पण अजिबात कधी बिस्किट खात नाही आणि Rutuला पण एवढं काही जास्तीचं बिस्किट आवडत नाही, त्याच्यामुळे बिस्किट त्याच्यासाठी कधीतरी म्हणजे आठवड्यातून एखाद दिवस जे आहे तो तो बिस्किट खातो. तर हे मागच्या महिन्या महिन्यामध्येच हो आणलेले, त्याचे आजोबा आले होते तेव्हा त्यांनी जे आहे ते छोटे छोटे बिस्किटचे पुडे Rutuला भरपूर असे घेऊन दिलेले होते. तर तेच होते म्हटलं तेच आता जे आहे ते भरून ठेवूयात. आणि माझं म्हणजे मला थोडंसं जरा काचेच्या भरण्या ज्या आहेत ते खूप आवडतात, त्याच्यामुळे मी सतत म्हणजे डीमार्टला कधीही गेले तरी एखादी तरी भरणी माझ्या किराण्यामध्ये असते म्हणजे असतेच. आणि दुसऱ्या भरणीमध्ये जे हे राजगिऱ्याचे लाडू होते ते त्याच्यामध्ये जे आहे ते भरून ठेवले मी. तर दररोज एक राजगिऱ्याचा लाडू जो आहे तो Rutuला मी देत असते आणि त्याला तो खूप आवडतो. म्हणजे कसं समोर ठेवलं की लगेच तो मागतो आणि मला पण द्यायचं म्हणजे लगेच हे होतं. त्याच्यामुळे जे आहे ते मी याच्या अशा प्रकारच्या भरण्यामध्ये जे त्याच्या आवडीचं आहे ते भरून ठेवते. तर भरल्यानंतर दिसायला पण खूप म्हणजे काचेच्या भरण्यात जे आहेत त्या घासून घेतल्या की दिसायलाच खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसत असतात. आणि त्याच्यानंतरच्या ज्या आहेत या भरण्या, तर या मी मीशोवरून सहाचा सेट जो आहे तो मागवला होता आणि या भरण्यामध्ये मला खरंच म्हणजे माझे एक्स्ट्राचे पैसे जे आहेत ते गेले होते. आणि या भरण्या घेतल्या होत्या मी मीशोवरून नऊशे नव्याण्णव रुपयाला आणि त्याच्यानंतर जे आहे ते मी डीमार्टमध्ये याच भरण्या बघितल्या तर त्या नव्याण्णव रुपयाला एक अशी होती. तर माझे दोनशे ते तीनशे रुपये जे आहेत ते मीशोला जास्त गेलेले होते. तर असं बघितलं तर आपण नव्याण्णव रुपयाला एक भरणी म्हटलं तर सहा भरण्याचे आपले पाचशे चौऱ्याण्णव रुपये होतात. तर माझे नऊशे नव्याण्णव रुपये जे आहे ते गेले होते. तर असं कधी कधी होतं आपल्यासोबत, त्यामुळे कधी पण एखादी गोष्ट घेताना आपण जेव्हा ऑनलाईन जरी घेत असलो तरी एकदा लोकल शॉपमधून किंवा डीमार्टमधून त्याचे म्हणजे बघून घेणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.